जेनेसिस कॉलेज राधानगरीमध्ये फार्मसी विभागाच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेस प्रारंभ. राज्यामधील नामांकित सव्वीस फार्मसी कॉलेजेसचा समावेश. Pharmacy sports association S K S pharmacy sports यांच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीसच्या कबड्डी स्पर्धांना जेनेसिस कॉलेज राधानगरी येथे मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेमध्ये राज्यातील नामांकित सव्वीस फार्मसी कॉलेजच्या टीमचा सहभाग आहे. यामध्ये सावंतवाडी, वाठार, मसूर, मिरज, कागल, गारगोटी, महागाव, राधानगरी, वारणानगर, पाल, सावे, कवठे महांकाळ येथील संघांचा समावेश आहे. मुली आणि मुले या विभागामध्ये दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी जेनेसिस कॉलेज राधानगरीतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. यामध्ये खेळाडूंच्या आणि त्यांच्या प्रशिक्षकांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय देखील कॉलेजवरती करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी अंबाबाई तालीम संस्था कॉलेज ऑफ फार्मसी मिरजचे प्राचार्य doctor Sandeep Shelke, Ashokrao Mane college of pharmacy अंबपचे प्राचार्य doctor Nilesh Chougule, Ashokrao Mane college of pharmacy सावेचे प्राचार्य डॉक्टर अभिजित कुलकर्णी, जेनेसिस कॉलेज राधानगरीचे प्राचार्य डॉक्टर शोभराज माळवी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मैदानाचे पूजन करून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. शुभारंभाचा पहिला सामना मुले गट एस जी एम महागाव विरुद्ध नूतन कॉलेज ऑफ फार्मसी कवठे महांकाळ यामध्ये एस जी एम महागाव यांनी बासष्ट एकोणचाळीस गुण फरकाने बाजी मारली आणि मुलींच्या गटामध्ये बाळासाहेब देसाई कॉलेज ऑफ फार्मसी पाल विरुद्ध संत कृपा कॉलेज ऑफ फार्मसी भोगाव यांच्यामध्ये झाला. यामध्ये संत कृपा कॉलेज ऑफ फार्मसी भोगाव या संघाने प्रतिस्पर्धी संघावर बावीस बारा गुणांनी विजय मिळवला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य रोहन माने यांनी तर आभार फार्मसी विभाग प्रमुख इसाक मुजावर यांनी मानले. सूत्रसंचालन प्रणव आदनापुरे यांनी केले. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किरण पोवार, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.